उजनी धरणात घाटमाथ्यासह भीमा खोऱ्यात पडणाऱ्या जोरदार पावसामुळे पाणीसाठा झपाट्यानं भरत आहे. धरण आता शंभर टक्के पाणीसाठ्याच्या दिशेनं वाटचाल करू लागलंय. येत्या दोन दिवसात धरण शंभर टक्के भरण्याची शक्यता वर्तवली जाते. आज तीन ऑगस्ट उजनी धरणाचे रात्री नऊ वाजेचे अपडेट्स आलेले आहेत. सध्या उजनी धरणात किती क्युसेकनं पाणी जमा होतंय, तसंच उजनी धरण किती भरलंय, याशिवाय उजनीत किती पाणीसाठा जमा झालाय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर रात्री नऊच्या अपडेटनुसार धरणात दौंड इथून मिसळणारा पाण्याचा विसर्ग एकाहत्तर हजार आठशे शहाण्णव क्युसेक इतका आहे. एकूण एकशे सहा पॉईंट वीस टी एम सी पाणीसाठा जमा झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा बेचाळीस पॉईंट चोपन्न टी एम सी इतका आहे. उजनी धरण सत्य उजनी धरण सध्या एकोणऐंशी पॉईंट एक्केचाळीस टक्क्यावरती आहे. पुण्यातील बंड गार्डनसह दौंड इथून उजनी धरणात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग प्रचंड वाढल्यामुळं येत्या दोन दिवसात धरण शंभर टक्के भरण्याची चिन्ह दिसत आहेत. दरम्यान धरण शंभर टक्के पाणीसाठ्याकडे वाटचाल करू लागल्यामुळं जलसंपदा विभागानं धरणातून येत्या पाच ऑगस्टपासून मुख्य कालव्यात तीन हजार क्युसेक विसर्गानं पाणी सोडण्याचा निर्णय घेतलाय. दुसरीकडे धरणावरील जलविद्युत निर्मिती प्रकल्पही सुरू करण्याच्या हालचाली वाढलेल्या आहेत.